समर्थ ऑटोमोबाईल्स व वॉटर सर्व्हिसिंग सेंटरला आग लागून ऑइलसह गाड्यांचे स्पेअर पार्ट जळून खाक, अंदाजे 2 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान. रिसोड शहरातील हिंगोली रोडवरील समर्थ ऑटोमोबाईल्स व वॉटर सर्व्हिसिंग सेंटरला शॉर्ट सर्किटने आग लागून अंदाजे 2 लाख रुपयांचं नुकसान झाल्याची घटना 28 एप्रिलला सकाळी 6 ते 7च्या दरम्यान घडली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोड शहरातील हिंगोली रोडवर संदीप तुळशीराम बिल्लारे, वय 36 वर्ष, राहणार हराळ यांचे समर्थ ऑटोमोबाईल्स व वॉटर सर्व्हिसिंगचे दुकान असून ते मागील 7 वर्षापासून या ठिकाणी आपला व्यवसाय करतात. 27 एप्रिलला ते दुपारी 2 वाजता अतिशय महत्त्वाच्या कामासाठी गावाकडे गेले असता 28 एप्रिलला सकाळी त्यांची जागा मालक सुरेश बिल्लारी यांनी दुकानदार संदीप बिल्लारी यांना फोन करून सांगितले की तुमच्या दुकानातून धूर निघत असून दुकानात शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा संशय येत आहे. घटनेची माहिती कळताच दुकान मालक संदीप बिल्लारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन परिसरातील नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत दुकानातील ऑइलच्या कॅन, दुचाकी मोटरसायकलचे मौल्यवान स्पेअर पार्ट शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीमध्ये जळून खाक झाले होते. समर्थ ऑटोमोबाईल्स व वॉटर सर्व्हिसिंगचे मालक संदीप बिल्लारे यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटने अचानक आग लागून आगीमध्ये जवळपास 2 लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झाले असून संबंधित दुकानदारावर उपासमारीची वेळ आली आहे. घटनेची माहिती कळताच रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात महसूल प्रशासनाचे अधिकारी, तलाठी व कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. त्याचप्रमाणे रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलिसांनी घटनास्थळी येऊन घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. मी अतिशय गरीब परिस्थितीतून तसेच परिवारांचे पालनपोषण करण्यासाठी शहरातील हिंगोली रोडवर ऑटोमोबाईल्स व सर्व्हिसिंग, वॉटर सर्व्हिसिंगचा व्यवसाय सुरू केला होता. परंतु अचानक शॉर्ट सर्किटने आग लागून माझ्या दुकानातील ऑइलच्या कॅन्सर गाड्यांचे स्पेअर पार्ट जळून खाक झाले असून माझे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. माझ्या व्यवसायाला परत उभारणी मिळावी या उद्देशाने शासनाने आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा संदीप बिल्लारी यांनी Dhumakul Maharashtra Newsशी बोलताना व्यक्त केली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.